राळेगाव येथे पत्रकार संरक्षण समिती नवीन कार्यकारिणी निवड. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. पत्रकारांच्या हक्कासाठी सातत्याने सक्रिय असलेल्या पत्रकार संरक्षण समिती राळेगाव व कळंब तालुक्याच्या नवीन कार्यकारिणी गठीत करण्यात आली आहे. तसंच पत्रकार संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष विनोद पत्रे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली गेली, तर जिल्हा सहसचिव कविता धुर्वे यांना पदभार देण्यात आला. तर राळेगाव तालुका अध्यक्षपदी विशाल मासुरकर, तर उपाध्यक्षपदी कैलास कोडापे व सचिवपदी जितेंद्र खोडे यांची नियुक्ती करण्यात आली. येळंब तालुका अध्यक्षपदी वीरेंद्र चव्हाण तर उपाध्यक्षपदी निश्चल गौर व सचिवपदी पवन जाधव यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच सर्व पत्रकार बांधवांना शॉल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे संस्थापक अध्यक्ष विनोद पत्रे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की मागील तेरा वर्षापासून संरक्षण समितीचे अनेक आयोजन केले असून पत्रकारांच्या सन्मानासाठी सतत कार्यरत राहिले आहे. अडचणीत सापडलेल्या पत्रकारांसाठी धावून जाणारी ही संघटना आहे, असेही ते यावेळी म्हणाले. तालुका उपाध्यक्ष कैलास कोडापे यांनी पत्रकारांबद्दल सांगितले की पत्रकार संरक्षण समिती ही संघटना नसून पत्रकारांचे कुटुंब आहे. कोणत्याही पत्रकारावर अन्याय झाल्यास आम्ही गप्प बसणार नाही. कोणताही गट पक्ष न पाहता पत्रकारांच्या पाठीशी उभे राहणे हेच आमचे ध्येय आहे. नवीन पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत परिचय देऊन व्यक्त करत संघटनेच्या कामात जबाबदारीने योगदान देण्याचे आश्वासन यावेळी दिले. नितेश क्षीरसागर पत्रकार, रजत चांदेकर, अमोल राऊत, नरेश राऊत, सुनील करडे, विवेक कुमरे, मनोज मनोज जुमनाके, रवी सरडे, कृष्णा कृष्णा पत्रीवार व अन्य पत्रकार यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार संरक्षण समिती संघटनेचे राळेगाव तालुका उपाध्यक्ष कैलास कोडापे तर आभार प्रदर्शन जिल्हा सहसचिव कविता धुर्वे यांनी केले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.